एकच ध्यास, गावचा सर्वांगीण विकास या शासन धोरणानुसार सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या निधीतून मंजूर केलेल्या शाळा दुरुस्ती योजनेच्या कामाचा शुभारंभ ईश्वर वठार, तालुका पंढरपूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळांची दुरुस्ती करण्याच्या कामाचे उद्घाटन मान्यवर व पदाधिकारी यांना फाटा देत प्रत्येक शाळेतील शिक्षिका, मुख्याध्यापिका व अंगणवाडी सेविका यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ईश्वर वठार यासह वाड्या वस्त्यावरील शाळांच्या दुरुस्तीचे कामही हाती घेण्यात आले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून वीस लाख रुपये प्राप्त झालेल्या विकास निधीतून गावात असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसह चौगुले वस्ती, देशमुख वस्ती व विजयनगर येथील शाळांची दुरुस्ती करून त्यांचा कायापालट करण्यात येणार आहे. याप्रसंगी गावचे कर्तव्यदक्ष व कार्यसम्राट सरपंच नारायण भाऊ देशमुख, उपसरपंच भारत पांढरे, भाजपाच्या किसान मोर्चाचे उपाध्यक्ष माऊली हळणवार, हनुमंत खरात, ग्रामपंचायत सदस्य अण्णा मेटकरी, अर्जुन घोडकेसह तानाजी नागटिळक, नारायण लवटे सर, महाळाप्पा खांडेकर सर, दगडू देशमुख, अण्णा देशमुख, हनुमंत लवटे, सत्यवान सरवदे, सुखदेव चौगुले, अशोक तरंगे, प्रशांत लवटे, महेश सरवदे, सतीश सरवदे, युवराज देशमुख, संतोष मेटकरी, अक्षय बोरकर, महावीर देशमुख, विलास देशमुख, रामदास देशमुख, ज्ञानेश्वर गुडंगे, सदाशिव मेटकरी, रामा हळणवर, पत्रकार गणेश देशमुख, अनिकेत देशमुख, अजिंक्य सरवदे, धनाजी देशमुख, सुनील तरंगे, नागा ठवरे, अरुण सरवदे, दादासो शिंदे, भाऊ गडदे, मधुकर सरवदे, भुजंग शिंगाडे, अज्ञान हजारे, जगन्नाथ लवटे, लिंगा सरवदे, शंकर सरवदे यांच्यासह गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी, शिक्षिका, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पॅनल प्रमुख पंकज देवकते, अजय देशमुख हे परिश्रम घेत असल्याचे दिसून येत होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजयनगर ईश्वर वठार या शाळेच्या दुरुस्तीकरणासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या हस्ते या जिल्हा परिषद या शाळेच्या दुरुस्तीकरणासाठी तीन लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी जिल्हा परिषद शाळा विजयनगर यांच्या वतीने जयकुमार भाऊ यांचं हार्दिक अभिनंदन करतो व पुढील शिक्षणाच्या काही अटी असतील, या काही शाळेचं कंपाऊंड असेल किंवा दुरुस्तीकरण दुसरं काय असेल, पाणी असेल शाळेला, त्यासाठी आर्थिक निधी आपण ह्या जिल्हा परिषद शाळेला द्यावी अशी मी गोरे साहेबांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.